महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कल्याण येथील योगीधाम अजमेरा सोसायटीमध्ये मराठी व्यक्तीला मारहाण केल्याचं प्रकरण सध्या राज्यभरात गाजत आहे. या सोसायटीत राहणाऱ्या अखिलेश शुक्ला नावाच्या व्यक्तीनं शेजारी राहणाऱ्या एका मराठी व्यक्तीवर हल्ला केला. त्यानं काही जणांना हाताशी धरून हा हल्ला केलाय. या हल्ल्यात अभिजित देशमुख आणि इतर काही जण जखमी झालेत. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर या प्रकरण चांगलंच तापलंय. परिसरातील मराठी नागरिकांनी एकत्र येत शुक्ला विरोधात आंदोलन आणि घोषणाबाजी केली आहे. या सगळ्या घडामोडीनंतर आरोपी शुक्ला फरार झाला होता. मात्र शुक्रवारी त्यानं पोलीस ठाण्यात जाऊन आत्मसमर्पण केलंय. यावेळी पोलिसांनी अखिलेश शुक्ला याच्यासह त्याचे दोन साथीदार सुमित जाधव आणि दर्शन बोराडे यांना अटक केली होती. आता या प्रकरणात पोलिसांनी आणखी तीन जणांना अटक केली आहे. शनिवारी सकाळी पोलिसांनी अखिलेश शुक्लाच्या पत्नी गीता शुक्लासह विवेक जाधव आणि पार्थ जाधव अशा तिघांना ताब्यात घेतलंय. खडकपाडा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दहा जणांविरोधात गुन्हा दाखल केला होता. आतापर्यंत पोलिसांनी सहा आरोपींना बेड्या ठोकल्यात. अद्याप चार आरोपी फरार आहेत. सर्व फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. व्हायरल व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी ओळख पटवून ही कारवाई केली आहे. अटक केलेल्या सर्व आरोपींना आज शनिवारी दुपारी कल्याण न्यायालयात हजर केलं जाणार आहे. बाकी आरोपींचा शोध खडकपाडा पोलीस करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.